नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी खास येथे व्हेज थाळी रेसिपी पाहणार आहोत. यामधले सगळे मेनू अगदी झटपट असे तयार होणार आहेत आणि उन्हाळ्यासाठी खास करून हे आरोग्यकारी असे सुद्धा आहेत. आणि शिवाय मुलांची सुट्टी चालू आहे तर त्यांच्यासाठी आणि घरामध्ये जर पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठीही खासम खास व्हेज थाळी आपण झटपट साध्या सोप्या पद्धतीने येथे पाहणार आहोत. शिवाय रेसिपीमधील सर्व पदार्थ सगळ्यांच्याच आवडीचे असे आहेत. तर ही थाळी रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला एक वाटी मूग डाळ, एक वाटी तांदूळ काढून छान असे धुवून घ्यायचे आहेत. दोन्हीही दोन दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला भात आणि डाळ शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर छान असं लालसर झालेले एक टोमॅटो आपल्याला मोठं असं कट करून घ्यायचं आणि ते मूगडाळीमध्ये घालून घ्यायचं. टोमॅटोमुळं मूगडाळीची चव छान अशी लागते. आता डाळ तांदूळमध्ये येथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता तांदळामध्ये घातलेलं मीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे दोन्ही कुकरला लावून आपल्याला याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता एक डिश घेऊन त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, पाणी घालून घ्यायचं. येथे आपण चपाती रेसिपीसाठी पीठ मळून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी पीठ घालून घ्यायचं आणि पीठ आपल्याला येथे मळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ छान मळून झाल्यानंतर त्यावर एक पळी तेल घालून घ्यायचं आणि आपल्याला हे पीठ छान असं मऊ करून यावर झाकण ठेवून द्यायचं आणि अर्धा तास आपल्याला चपातीचं पीठ येथे भिजून घ्यायचं. त्यानंतर कढी रेसिपीसाठी येथे मी एक मोठी वाटी भरून दही घेतलेलं आहे. हे दही घरी लावलेलं आहे, तुमच्याकडे जर विकतचं असेल तर ते घेतलं तरी चालेल. त्यानंतर भजे रेसिपीसाठी येथे आपण एक मोठी वाटी पीठ काढून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या येथे कट करून घेतल्या आहेत कढीसाठी. कोथिंबीर येथे आपण धुवून कट करून घेतलेली आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या येथे फोडणीसाठी कट करून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे, तो सुद्धा आपण धुवून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे काढून घेतलेलं आहे. सपाट वाटी तांदळाचं पीठ येथे आपण भजेसाठी काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व तयारी झाल्यानंतर एक मोठी वाटी घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं एक चमच्याच्या प्रमाणात बेसन पीठ येथे कढीसाठी काढून ठेवलं. त्यानंतर घेतलेले सर्व तांदळाचं पीठ आपण यामध्ये घालून घेतलं. चवीनुसार अर्धा चमचा मीठ यावर मी घालून घेतलं. अर्धा चमच्याच्या प्रमाणात लाल तिखट घरी केलेले यावर घालून घेतलं.
त्यानंतर एक छोटा चमचा ओवा आपल्या हातावर चोळून यामध्ये घालून घ्यायचा. कट करून घेतलेली कोथिंबीर आता आवडीनुसार यावर घालून घ्यायची. आता सर्वप्रथम येथे आपण फक्त कोथिंबीर घालणार आहोत, नंतर यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. आता थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. छान अशा गाठी फोडून घ्यायच्या आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये घेतलेलं सर्व दही घालून घ्यायचं. त्यानंतर येथे आपल्याला उरलेलं बेसन पीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्सरला याची एक या पद्धतीने फिरकी मारून घ्यायची आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं. त्यानंतर भज्यासाठी जे पीठ भिजवलं होतं त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा येथे आपण घालून घेतला. येथे मी कांदा मोठा असा चौकोनी कट करून घेतला. तुम्हाला उभा जर हवा असेल तर उभा कट करून घ्या. आता तेल कसं तापलं आहे हे चेक करण्यासाठी एक भजा तेलात सोडून द्यायचं. छान असं तळले गेल्यानंतर बाहेर काढून घ्यायचं आणि उरलेली सर्व भजे आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायचे. आता तेलामध्ये किती भजे बसतील तेवढे आपल्याला इथे सोडून द्यायचे. एका बाजूला छान असे तळले गेल्यानंतर हे पहा, या पद्धतीने आपल्याला भज्याला पलटी मारून घ्यायची. छान असे दोन्ही बाजूनी कडक होईपर्यंत भजे येथे आपल्याला लहान मोठा म्हणजे मंद गॅसवर किंवा मोठा गॅस करून तळून घ्यायचे आणि सर्व भजे येथे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. भजे रेसिपी पूर्ण झाल्यानंतर कढईमधले उरलेलं सर्व तेल येथे काढून घेतलं. थोडंसं तेल ठेवून दिलं. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेतले. कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या. कट करून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घालून घेतली. अर्धा चमचा हळद घातली. आता यानंतर धुवून घेतलेला कढीपत्ता यामध्ये घालून घेतले. सर्व फोडणी आपल्याला छान अशी येथे मिक्स करून घ्यायची. त्यानंतर धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर येथे आपल्याला फोडणीमध्ये थोडीशी घालून घ्यायची. त्यामुळे या कढीची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. आता सर्व फोडणी छान अशी परतून झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेलं दही आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं. हे पहा, सर्व येथे एकत्र आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि कढीचा दाटसरपणा येथे चेक करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी आपल्याला कढीमध्ये येथे घालून घ्यायचं आहे. आता येथे आपल्याला कढीमध्ये चमचा ठेवून द्यायचा आणि गॅस मोठा करून या पद्धतीने कढीला एक उकळी काढून घ्यायची. कढीमध्ये चमचा ठेवून दिल्यामुळं कढी कधी उतू जात नाही. त्यानंतर एका चमच्याच्या प्रमाणात येथे मी साखर घालून घेतली. कढी करताना नेहमी साखर सर्वप्रथम घालायची, त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं. त्यामुळे आपली कढी रेसिपी कधी फुटली जाणार नाही. आता गॅस येथे आपल्याला बंद करून घ्यायचा. कढी छान तयार झाली. त्यानंतर कुकर येथे थंड करून झाला. हे पहा, भात आपला अगदी मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे आणि डाळ ही येथे आपली छान अशी शिजली गेली आहे.
डाळ येथे आपल्याला छान अशी हटून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने एकजीव झाल्यानंतर आता गॅसवर एक पातेलं ठेवून द्यायचं. त्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर येथे अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आणि आपल्याला फोडणी छान अशी तयार करून घ्यायची. कट करून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. हळद पावडर यामध्ये आपल्याला अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात घालून घ्यायची. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर येथे आपण हटून घेतलेली डाळ यामध्ये ओतून घ्यायची आणि सर्व येथे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं. कट करून घेतलेली कोथिंबीर वरून घालून घ्यायची. चवीनुसार मीठ यामध्ये घालून घ्यायचं, कारण की आपण ऑलरेडी डाळीमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे एकदा चव घेऊन पाहायची. आता चपाती रेसिपीसाठी येथे गॅसवर एक तवा ठेवून दिला. त्यानंतर चपातीला लावण्यासाठी तेल पीठ काढून घेतलं. पोळपाटावर आपल्याला सर्वप्रथम पीठ येथे छान असं मऊ करून घ्यायचं. त्यानंतर चपातीचा उंडा येथे आपल्याला काढून घ्यायचा. चपाती तुम्हाला लहान मोठी कशी करायची त्यानुसार उंडा काढून घ्या. चपातीचा उंडा थोडासा लाटून झाल्यानंतर त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आणि मोदक जसा आपण बंद करतो त्या पद्धतीने उंडा करून येथे आपल्याला उंड्याच्या दोन्ही बाजूला पीठ लावून छान अशा चपात्या लाटून घ्यायच्या. चपाती रेसिपीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की पहा. चारही बाजूनी आपल्याला लाटणं फिरवून छान अशी पातळ आणि दोन्ही बाजूवर ही चपाती लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने येथे आपली चपाती छान अशी लाटून झाल्यानंतर आता तव्यावर सर्वप्रथम आपल्याला तेल पसरून घ्यायचं. तेल पसरून घेतल्यानंतर तवा कसा तापला याचा एक अंदाज येतो. त्यानंतर लाटून घेतलेली चपाती यावर घालून घ्यायची. थोडीशी फोड आल्यानंतर ही चपाती आपल्याला पलटून घ्यायची. हे पहा, अतिशय छान अशी चपाती येथे आपली पचली गेलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूवर तेल लावून ही चपाती छान अशी भाजून घ्यायची. त्यानंतर काढून घ्यायची. याच पद्धतीने आपल्याला सर्व चपात्या येथे छान अशा पातळ लाटून घ्यायच्या. त्यानंतर दोन्ही बाजूवर तेल लावून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता या पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत अशा आपल्या चपात्या येथे तयार झाल्या. सर्वप्रथम येथे आपण ताटामध्ये चपाती वाढून घेणार आहोत. त्यानंतर कट करून घेतलेली काकडी, कट करून घेतलेली कैरी जी मुलांना अतिशय प्रिय असते ती आपण वाढून घेतली. त्यानंतर घरामध्ये केलेली चटणी रेसिपी आणि वरण भात येथे वाढून घेऊया. त्यानंतर गरमागरम कढी रेसिपी येथे आपण वाढून घेणार आहोत. त्यानंतर तळून घेतलेली भजी रेसिपी येथे वाढून घ्यायची. या पद्धतीने झटपट अशी आपली व्हेज थाळी येथे तयार झाली.
अगदी अर्धा ते पाऊण तासात झटपट अशी तयार होणारी ही व्हेज थाळी नक्की करून पहा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.